नमस्कार यूट्यूब फॅमिली. हे बघा, आज आलो बघा सोयाबीन काढायला. लई दिवसापासून चाललो होतो सोयाबीन काढायची काढायची, पण काय मुहूर्तच लागना सोयाबीन काढायला. म्हणलं चला आज तरी जावं. तर बघा, अर्धा एकरमधली किती 10 वाजता आलतो, अर्धी काढली बघा, अर्धी, अजून अर्धी राहिली. लय हात हे झाले तर उळउळे झालेत हात, शेंगा टोचायला लागले लय. मी म्हणलं आता निवांत सावली जाऊन झोपते, पण काय मालक आवाज द्यायला लागले, चल चल चल. हे बघा, ही इथं मालक काढते सोयाबीन. ही इकडं माझी पात आहे. त्यांनी किती एवढं काढून तिकडं गेलेत. माझी सकाळपासून एकच पात चालू आहे. ते किती वाजता आलते? 4 वाजता आलते. 4 वाजता येऊन फुल आता 3 वाजूस तर होती बघा आमची. मग डिग लावायची, मळून घ्यायची. बघा ऊन पडलंय भरपूर. तर बराच टाईम झाला दिसतोय. म्हणलं पाणी पिऊन यावा. पोरगीला आता झोपी लावलंय. इकडं बघा, इथं घेवडा होता, इथं मुगाच्या शेंगा होत्या, लावल्या होता आपलं घरच्या घरी खायला. ते उपटलं बरं, इतक्या जागेत 2 पोते झाले असते. पण म्हणलं होतंय खायला आई विकायला. तर बघा अर्धी झाली आता. तर लई ऊन पडलंय, म्हणलं टोपी घातली. काढायला लय हे होतंय बघा, लय शेंगा टोचतात तिकडं बा. शेंगा एका याला 100 शेंग, 100 मोजली आम्ही. मम्मी आल्या आल्या मोजली. सोयाबीन एक नंबर आहे, सगळ्यात भारी आमची सोयाबीन आहे आमची. तिकडं बघा ते ऊस आहे, ते ऊस बी आमचाच आहे. हे बघा, हे पोरगा आले, पोरगा आले बघा. हे ऊन पडलंय, जा रे सावलीत बस, पोरीपाशी बस. पोरगीला झोपी लावलंय बघा, पण लय ऊन पडलंय. पाणी पेले, पाणी पिऊन आले तर असं हे झालंय, असं वाटतंय सावलीला जाऊन बसावं. इथं बघा एरंडाची सावली. आता बसते 5 मिनटं. लय बघा तिकडं पा हाणायला लागलेत पोरायला. उन्हात आलं म्हणून इथं माणसाला ऊन सहन व्हाय नाही. ते तर लेकरू आहे, त्याला म्हणजे सावलीत पळ, ऐकतच नाही ते पोरगं. त्यांच्या भावाचं पोरगं आहे ते. त्याला म्हणलं सावलीला बस, पोरीपाशी पोरगी झोपी लावली तिथं. म्हणलं सावलीला बस त्याच्यापाशी. तर तो म्हणला मी तुला काकी उपटू लागतो. पायात चप्पल नाही, वर डोक्याला काय नाही. इथं माणसाला पाय भाजायला लागले मरणाचे. ते तर लेकरू आहे, ऐकतच नाही बा. त्यामुळं ती आता बघा उपटी ते सोयाबीन, पण लय उपटते बरं का बसा बसा. मी कधी नाही काढली सोयाबीन, फर्स्ट टाईम सोयाबीन काढते मी, कधीच नाही काढले आपण. लग्न झालं तेव्हापासून तर अजून काढली नाही. त्या बघा मालकाला लय उरकत आहे, त्यांनी किती लय मोठी काढली, अर्ध्यातून अर्ध काढले तरी माझी एक लाईन व्हाय नाही. जाऊ माझ्या मागं पोरगी आहे, बघा मी काढते हळूहळू. त्या कडीपासून आणलंय बघा मी. ती ऊसाची कड दिसती का, तर ह्या ऊसाच्या कडीपासून न्यायचंय. असं का अर्धी झाली याला, आता दुपार होती मला न्यायला. तोपर्यंत त्यांच्या अजून दोन पाथा होत्यात. माझी एक लागूस तर त्यांच्या दोन होत्यात बघा. पण मी लय मोठं घेतलंय तिथून तर ह्या इथपर्यंत घेतलंय. किती, एक दोन तीन चार पाच, पाच बेड घेतले मी. बेड म्हणजे बेडवरची नाही आहे, अशीच आहे. पण काय म्हणते, सऱ्या घेतल्यात, पाच सऱ्या घेतल्यात. ते लय मोठी घेतात. किती लय मोठी घेतात ते, 4-5 फूट घेतात, एवढी घेतात. आपल्याला नाही बा. शेंगा टोचायच्यात हातात घालायला बी काय आणलं नाही. हे शेंगा लई टोचत्यात हाताला. हे सकाळ सकाळ आलं का नाही टोचत, पण आता ऊन पडलंय ना त्यामुळं. ते आलती 4 वाजताच आलती. 4 वाजताच मला 4 वाजताच उठव म्हणजे. हे बघा, हे आमची सोयाबीन आहे, आमची काढायला आलोत बघा सोयाबीन. त्या बघा मालकाने ते डोक्याला याला गुंडळलंय, ऊन लागतंय म्हणून. अजून ते जेवले नाही. मी सकाळ नाश्ता केला, चहा बिस्किट खाल्लं, आता आले जेवले. अजून ते जेवलेच नाही. तर मला म्हणले एवढे काढूस तर मी जेवणार नाही. म्हणलं खा नाही तर तिकडं बसा उपाशी, मला काय करायचं नाही. मला भूक लागली, मी खाऊन घेत असते. तर मित्रांनो, तुम्ही जसा मला इंस्टाला सपोर्ट केला तसा यूट्यूबला बी सपोर्ट करा. तुम्ही नाही केला तर कोण करणार आहे सपोर्ट? तुमची बहीण लाडकी ना, त्यामुळं आता लाडकी बहीण योजना निघली ना, त्यामुळं तसं यूट्यूबला इंस्टाला सपोर्ट केलं तसंच यूट्यूबला बी थोडाफार असू द्या. लय नाही पण थोडाफार असू द्या. काय नाही बघा आता या येता का सोयाबीन काढायला? या तरी आमची सोयाबीन काढू लागायला या. दुसरं काय नका करू, सोयाबीनच काढू लागा. <laughs> सोयाबीनचं लई हे होते, लई टोचत आहे माझ्या हाताला. तर काय नाही, सोयाबीन असंच म्हणले, सोयाबीन बिबीन काय नका काढू, फक्त मला यूट्यूबला सपोर्ट करा बास, एवढंच. बाय, धन्यवाद.